नांदेड दक्षिणचे माजी आमदार Mohan Anna Hambrde. विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावं लागली. चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मान्यवरांनी प्रवेश करावा यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. प्रयत्न त्यामध्ये माजी आमदार अविनाशराव घाटे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी सदस्य हंसराज पाटील, सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, Shivsena चे जिल्हा प्रमुख असताना, आता नाही पण माधवराव पावडे, त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबराव धनगे, नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला. त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये पाच दोनशे सत्तेचाळीस लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले घेऊन मुंबईला आले. पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर त्यांच्यासोबत चार ए पी एम सीच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत सहा आणि दिगंबर कोरवार आणि त्यांच्यासोबत काही तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता. अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे, पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे. त्यामुळं मोहन अण्णाच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय Ajit Dada Pawar यांच्या उपस्थितीत Mohan Anna Hambrde यांचा प्रवेश होतोय. मोहन अण्णांच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य, अनेक महापालिकेचे सदस्य, अनेक नगरसेवक, इतर काही पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो.
अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे, मी आमदार झाल्याच्या नंतर राष्ट्रवादीत आलेले, अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून rashtrawadi Congress पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर एकचा होईल यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार. या संदर्भातलं कोणाला काही विचारायचं विचारा. त्याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने एक दोन मिनिटं बोलणार आहे.
जिल्हा
त्यानंतर आता मोहन अण्णा पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांचं कार्यालय होतं. जसं आता माझ्या पाठीमागचे बोर्ड बदलत चालले तसं त्यांचाही बदलायला लागला. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर तिथे उद्घाटन होईल आणि उद्घाटन करून ओम गार्डन या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल.
अण्णांच्या प्रवेशाला वेळ लागत गेला.
नाही, अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदरही सांगितलं. अण्णाची मानसिकता पूर्णपणाने झालेली होती. नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन अण्णांची मी भेट घडवून आणलेली होती. त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे.
स्थानिकचे काही विरोध होता, अडचणी स्थानिकच्या?
तेव्हा विरोध असण्याचा काही कारण नाही.
नाही, काय अटी वगैरे?
आजही जिल्हाध्यक्ष नाही आहेत.
नाही नाही आज जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्यासोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभला होते आणि त्यांच्या हात पाया.